चला तर मग जाणून घेऊया की दरवर्षी लाखो लोक बॅक्टेरियल त्वचा संसर्गाला का बळी पडतात. हे बॅक्टेरियल त्वचा संसर्ग कट, खरचटणे किंवा त्वचेवरील कोणत्याही जखमेतून शरीरात प्रवेश करतात. तर चला काही सामान्य प्रकारांबद्दल बोलूया. प्रथम, सेल्युलायटिस. हा एक खोलवरचा संसर्ग आहे जो तुमची त्वचा लाल, सुजलेली, गरम आणि वेदनादायक बनवतो. त्यानंतर इम्पेटिगो. हे सहसा मुलामध्ये दिसून येते आणि त्यामुळे पिवळ्या कवच असलेले लाल जखमा होतात. वेदनादायक पू भरीव गाठी झाल्या आहेत का? तर ते फोड किंवा फुरंकल असू शकतात, जे केसांच्या कुपीमध्ये किंवा तेल ग्रंथीमध्ये संसर्ग झाल्याने होतात. आणि नंतर एरिसिपेलस आहे, जो सेल्युलायटिसचा एक गंभीर प्रकार आहे, चेहऱ्यावर किंवा पायावर स्पष्ट सीमेसह. या संसर्गाचे कारण काय आहे? सामान्यतः हे स्टेफिलोकोकस ऑरियस किंवा स्ट्रेप्टोकोकस बॅक्टेरियामुळे होतात. कट किंवा कापण्यामुळे त्वचेला भेग पडणे, स्वच्छतेचा अभाव आणि मधुमेहसारखे आजार हे त्याचे धोकादायक घटक आहेत. लालसरपणा, उष्णता, सूज आणि कोमलता यांसारख्या लक्षणांकडे लक्ष द्या. पू, जळजळ, ताप आणि थंडी ही गंभीर संसर्गाची लक्षणे असू शकतात. या संसर्गांपासून बचाव करणे खूप सोपे आहे. स्वच्छता राखा, जखमा योग्यरित्या स्वच्छ करा आणि टॉवेल सारख्या वैयक्तिक वस्तू शेअर करू नका. फोड फुंसी सारख्या गुंतागुंतींपासून बचाव करण्यासाठी संसर्गावर त्वरित उपचार घ्या. जागरूक रहा, निरोगी रहा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. केंट होमिओपॅथी क्लिनिक तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.